असे खुंकार या सगळे आमचे जे ग्रेट आमचे जे छत्रपती शिवाजी महाराज आहे ना असे खुंकार जे खुंकार म्हणता ना आमच्या घरात आम्ही पाला करतोय समजून जा काय कोण खुंकार आहे आणि घरात काय पालते म्हणून मी ज्या पद्धतीने ते बोलतात आहे एवढी मोठी डेअरिंग पाकिस्तानवर प्रेम करणारी जी एम आय एम छोटे आणि बडे आहे ते म्हणतात की मेरा छोटा तोप आहे असे तोपला आम्ही घराच्या बाहेर ना सजावटच्या इच्छतो असे तोपांना कोणी घाबरत नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे लोक मला एक गोष्टी सांगा मी म्हणून की आणि काँग्रेसचं रक्त एकच आहे जे पाकिस्तानच्या इशाऱ्यावर चालणारे आहे आणि म्हणून तिथे काँग्रेसची सरकार आहे तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस सोबत जेव्हा उद्धव ठाकरे जी मुख्यमंत्री होते सगळ्यांनी पाहलेच की हनुमान चालिसा वाचल करण्यामध्ये चौदा दिवस मला जेलात टाकलं होतं तो काँग्रेसकडनं आणि एम आय एम काय अपेक्षित आहे ते खुलेआम धमक्या देत आहे आत्ताही ते म्हणत आहे की मी दाबून ठेवला आहे मी समाडून ठेवला आहे छोटेला छोटा जर बाहेर निघाला तुम्हाला सगळ्यांना संपून टाकल त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही होत एवढे हेटरेज स्पीच देतात त्यांच्यावर हैदराबादमध्ये गुन्हा दाखल नाही होत पण काँग्रेस आहे ना बिचारी आणि एम आय एमचे दोघांचे रक्त एकच आहे तर गुन्हा तर दाखल होणारच आहे पण मला एक गोष्टी माहीत आहे आम्ही जे विचार घेऊन काम करत आहे त्या विचाराला आम्ही धक्का कुठेच लागू देणार नाही थोडा स्पष्ट असतो मला वाटते की महाराष्ट्राची जनता आणि देशाची जनताला हे हंड्रेड पर्सेंट माहित आहे की घरात आपण काय पालन करतो हो आणि कोण खुंकार असते घरात हे म्हटले की तुम्ही मला वाटते औरंगजेबची औलाद करणं हेच अपेक्षित आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त जेव्हा अंगात असते ना तेव्हा माहीत पडते कारण की औरंगजेबची औलाद आहे जे औरंगजेब कबरावर येऊन छत्र चढवण्याचं काम करतो आहे त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे डोळेपर्यंत दुखवले होते काढून पाड फेकले होते त्या महाराजांना मानणारे आम्ही लोकांनी त्यांचे विचार आमच्या मनात आहे तर या औरंगजेबची औलाद काय म्हणते त्याच्यावर जास्त लक्ष देत नाही यावेळी संभाजीनगर मध्ये आज संभाजीनगरची जोडी जनता आहे त्यांना माहित आहे की पाच वर्ष संभाजीनगरला जे दाग लागलेला आहे यावेळीच त्या रक्ताला आम्ही दाग लागू देणार नाही अरे, जरत, जरत अरे? अरे? मी दादा मी एक गोष्टी आपल्याला नक्की सांगू शकते मी माझी सैनिकाची मुलगी आहे मी भरच आहे कारण माझी सैनिकाची मुलगी माझी सैनिक जेव्हा बॉर्डरवर देशाकरिता जे लढत आहे त्यांचे परिवार छटाकभरच असते आणि त्या परिवाराची मुलगी आहे मी पिक्चर नाही आणि एकशे चाळीस कोटी जनता मध्ये ते वीस कोटी पंचवीस कोटी नाही आहे ते आम्हाला आमच्या लोकांना दम देत दम बर्दाश्त करणार नाही कोणी हा काही सिनेमा नाही काही शूटिंग नाही आहे मी मी लीडर म्हणून माझ्या क्षेत्राला रिप्रेझेंट करत आहे आणि महाराष्ट्राची एक मुलगी म्हणून या महाराष्ट्रामध्ये मा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन पार्लमेंट रिप्रेझेंट केला आहे तर मला वाटते जे बोलणारे आहेत ते सगळे औरंगजेबची ची औलादा आहे गुन्ह्यावर तुम्हाला पुढचं बोल काय मी ते खुलेआम म्हटलंय की मी हैदराबाद येणार आहे है। आणि सगळ्यांनी माझं बोललेलं ऐकलंच आहे जेव्हा मी म्हटलं होतं मुंबईत जाणार आहे हनुमान चालीसा पठन करण्यासाठी तर मुंबईत पोहोचली होती आणि त्याच त्याच बरोबरीने यावेळी मी म्हंटल की हैदराबाद मी आनेवाली होम हो इशारा समजा की जय समजा ते समजा मातोश्री समोर ठिया म्हणला होता हैदराबाद हैदराबाद ला पाकिस्तान नाही होऊ देणार आहे आम्ही हैदराबाद पाकिस्तान होऊ देणार नाही आमच्या देशाचा कोणताही अंग पाकिस्तान मध्ये त्यांना मिसळू देणार नाही